आज आहे शनिवार आणि weekend असला की मला प्रचंड भारी वाटतं. शनिवारी काही मला सुट्टी नसते, पण मला ना उद्या आराम करायचा ना, त्या आनंदाने मी खरंच खूप खुश असते. त्यानंतर दुपारी ना पावसाच्या सरी येऊन गेल्या, खूप भारी वाटलं, कारण गरम होत होतं सकाळपासून, जरा थंड वातावरण झालं. शनिवार असल्यामुळे मला बसायला आरामात मस्त मिळालं. आयंशला डेकेअरमधून मी पिक केलं, येताना थोडाफार भाज्या घेऊन आली होती. आयंशला म्हणाली आज काय बनवू, कढी भात बनवू का? तर चालेल म्हटला, कारण आम्ही दोघेच आहोत. दीपक ते गेला होता त्याच्या लवकरच्या शिफ्टला, म्हणून मी पटकन इथे कुकर लावून घेतली होती भाताची आणि म्हटली चला पटकन असं जे काही सामान आणलं होतं ना ते फ्रीजमध्ये ठेवूया. वाटोळी अशी दोन वांगी आणली होती, सोबतच दुधाची पिशवी आणि थोडी भूक लागली होती. फराळ काय जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत आपला फेवरेटच असतो, म्हणून चकली दिली. ह्या बोक्याला पण प्रचंड चकली आवडते आणि तो त्याच्या गणूने खेळत होता. तर मला म्हणतो मम्मा मी चिंगम बनलेलो आहे, जो की मोटू पतलूमधला चिंगम इन्स्पेक्टर. सो त्यानंतर तो त्याचं खेळत होता. आज म्हटली लवकर आरामात ना पटापट सगळं आवरूया आणि छान असा पिक्चर बघूया, म्हणून मग म्हटले की चला आज साधंच करायचं होतं. तर आयंशला विचारलं होतं की कढी करू का, तर तो बोलला हा म्हणून. तुम्ही बघता एकदम साधी फोडणी, मोहरी, लसूण आणि मिरची, कढीपत्ता आणि हळद आणि मीठ एवढीच मी फोडणी देते. आणि हे दह्यामध्ये ना फक्त एक चमचा मी इथे बेसन टाकलेलं आहे. तोपर्यंत तिथे ना त्याचा स्पायडरमॅनचा शो चालू होता. क केव्हा नाही तो त्याला आवडला स्पायडरमॅनचा शो. तर म्हटली चला मोबाईलपेक्षा जे तो बघतो आहे ना टी व्हीमध्ये ते बरं आहे. आणि ते चण्याची पोळी करून घेतली होती आणि त्याला असं स्क्वेअरमध्ये ना मी कट करून घेतलं होतं आणि ते कढीमध्ये ठेवलं होतं. मस्त लागतं, भारी लागतं. तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि आवडलं तर फॉलो करा. चलो बाय.